गाजर गा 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 ज र
गाजर गाजर
हा.
गाजर.
गाजर
हे बघ ना इथं, हे बघ इथं लिहिले, वाचून बोल.
गाजर गाजर
गाजर.
हा, वाच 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 वाच.
गा
गा गा ज र गाजर.
ए, तुम्ही नका बोलू.
गाजर
गा
ए ए ए तुम्ही शांत बोल.
गाजर.
गाज गाजर गाजर.
गां गाजर गाजर.
गाजर
हा, परत बोल.
गाजर.
परत बोल.
गाजर.
हा, आता बोल. कासवाला गाजर मिळाले.
कासवाला गाजर मिळाले.
ए ए ए शांत. हा, कासवा.
कासवाला गाजर.
नीट.
गाजर गाजर गाजर.
गाजर.
कासवाला गाजर आवडतं.
अरे, तुझ्या गाज गांजर बोलतो का नाही? इथे लक्ष दे ना. कासवाला गाजर मिळाले असं बोल.
कासवाला गाजर मिळाले.
ए, हसू नका तुम्ही. कासवाला गाजर मिळाले.
कासवाला गाजर.
गाण कशाला बोलतो?
कासवाला
ए, शांत.
कासवाला गा ज र मिळाले.
व्हेरी गुड, परत बोल.
कासवाला गाजर मिळाले.
हा, परत बोल.
कासवाला गाजर मिळाले.
गांजर नाही, गाजर.
गाजर.
बोल.
कासवाला गाजर मिळाले.
हं, परत बोल.
कासवाला गाजर मिळाले.
Very good, clap for Ayush.